दादा, आज या उद्यानाचे सुशोभीकरण झाले, तर त्या बाबतीत?
आज प्रभाग क्रमांक तेरा मधील जवळचं चौथं उद्घाटन आहे. मंत्रीमध्ये प्रताप सरनाईक साहेबांचं जे आज बघितलं असेल तुम्ही कामा काम करण्याची पद्धत, कार्यशैली, ते कामाचा झपाटा लावलेला आहे. प्रत्येक कॉम्प्लेक्समध्ये स्वतःच्या वय पर्सनल निधीमधून कुणाला गार्डनचं सुशोभीकरण असू द्या, मुलांना खेळण्याचे साहित्य, झुले, पाळणे, सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टीचा आज म्हटलं अजून दोन तीन उद्घाटन आमची बाकी आहेत, तर सर्व सोसायटींना हे सगळ्या गोष्टी दिल्या जात आहेत. आज ह्याच पांडव सोसायटीमधील जे उद्घाटन होतं, आमचे विधानसभा अध्यक्ष सचिन मांजरेकर सर, आमचे माजी नगरसेवक अ, हरिश्चंद्र म्हात्रे यांचे सुपुत्र संकेत म्हात्रे आणि आमची सर्व महिला आघाडी, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज इथं उद्घाटन झालं. खरोखर आज जो विकास चाललाय शिवसेनेच्या मार्फत, शिवसेनेच्या पद्धत सगळ्या गोष्टी, सरनाईक साहेबांची कामं तुम्ही नाट्यगृहापासून तपार कपार वारकरी भवन बोला, सर्व कामं जे होत आहेत, खरोखर लोक पूर्ण मीरा भाईंदरची लोक आनंदाने बस प्रताप सरनाईक साहेबांसारखा नेता ह्या मीरा भाईंदरला भेटला याचा सर्व लोकांमध्ये आनंद आहे. आज तुम्ही बघितलं, दिवाळीच्या शिदा असू द्या, दिवाळीची उटणं असू द्या, पंत्या असू द्या, सर्व प्र- प्रत्येक घरापर्यंत सर्व गोष्टी जात आहेत. त्याच्यासाठी खरंच सगळे सर्व लोक खुश आहेत, आनंदी आहेत. पुन्हा एकदा तुम्ही ह्या तुमच्या माध्यमातून ह्या कॉम्प्लेक्सला मी धन्यवाद देतो. तिथल्या लोकांनी आज आम्हाला इथे बोलवून सगळ्या गोष्टी मान सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचा मनापासून धन्यवाद. आणि सर्व कॉम्प्लेक्सला पण मी सांगतो, सर्वांनी मिळून कुठलाही कुणाचे भेदभाव न ठेवता या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करून सर्व या गोष्टीचा आनंद घ्यावा. आणि इथून पुढे जे काही कुठल्या गोष्टी तुम्हाला समजतात त्यावेळेला आम्ही लोक असतोच, प्रत्येक सरनाईक साहेब असतात, मी असतो, सर्व आमचे पदाधिकारी असतात, तर सर्वांनी मिळून ह्या सगळ्या गोष्टी, अजून तुमच्या कॉम्प्लेक्सची काही विकासाची कामं असतील ती सांगा. आणि पुढच्या वेळेला महापालिकेत गेल्यानंतर अजून
दादा, परिवहन मंत्री अ, प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून उद्यानाचे सुशोभीकरण आज मीरारोड पांडवी एन्क्लेव्ह येथे सुरू झाले, त्या बाबतीत आपलं?
बघा, आदरणीय पर्यावरण प्रतापजी सरनाईक साहेब त्यांनी जेव्हापासून मीरा भाईंदरची कमान सांभाळली आहे, प्रत्येक सोसायटीच्या अंतर्गत तसं बाहेर सुद्धा जे जे या शहरासाठी चांगलं करता येईल, जेणेकरून शहराची एक आपण किमया म्हणूया, शहराचं स्वरूप म्हणा, ज्या प्रकारे बदलत चाललेलं आहे त्याचीच ही प्रचिती आहे. आमचे स्थानिक शाखाप्रमुख आदरणीय महेश शिंदे साहेब यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर आणि मागणीनंतर या सोसायटीची इच्छा अशी होती की या परिसरामध्ये कुठेतरी एक सुंदरसं उद्यान व्हावं, जिथे लहान मुलं खेळतील, छानसं गार्डन व्हावं, काही या ठिकाणी व्यायामाचे साहित्य यावे, ज्याने एक आपण कुठेतरी म्हणूया की शरीराचं स्वास्थ्य टिकून ठेवणं हा मेसेज लोकांपर्यंत जाईल. ही गोष्ट आज पूर्ण झालेली आहे.
दादा, काय बोलू इच्छिता आज या सुशोभीकरण?
अ, आमचे आमदार प्रताप सरनाईक साहेब मंत्री यांनी अ, तुम- आपल्या ह्या सोसायटीमध्ये प्रभाग तेरामध्ये अ, अ, प्रत्येक अ, कुठल्याही कुठल्याही कामानिमित्त का कुठल्याही अशी कामं नाही, साहेबांनी प्रत्येक कामाला साहेबांनी अ, प्रोत्साहन दिलेलं आहे.
निघालो निघालो.
प्रत्येक अ, कुठल्याही अ, अ, समजा कुठल्याही सोसायटीला, ही सोसायटी नाही तर अ, प्रभाग तेरामधले कुठल्याही सोसायटीला काही प्रॉब्लेम असेल तर सा- सरनाईक साहेबांनी एक नियोजन केलं की काही कुठलंही काय असेल तुम्ही.